श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य यामधील अध्याय 10वा श्रवण करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. नमो श्री देवी भवानी, अखिल जगत्रयाची जननी, हरिहर ब्रह्मादिका लागुणी इच्छा मात्रे वर्ततसी आणि सृष्टीचा दुर्गम चालविसी अनुक्रम, त्या तुझ माझे प्रणाम जगतमाते सर्वदा. असो पूर्वाध्यायी कथन श्री महासरस्वतीचे आख्यान, त्यात निशुंभाचे मरण श्रोतियासी निवेदले. आता पुढील या इतिहासा श्रोते हो सादर तुम्ही परिसा. कमल पुष्प सुहासी जैसा भ्रमरलुब्ध होतसे, मेधा ऋषी होई सांगता म्हणे एकाग्र एके गा सुरथा, निशुभरणी पडला सता क्रोधनावरे शुभासी, ससैन्य बंधू पडला पाहुण, बोलता झाला तेव्हा वचन, दृष्टे बला व्यपे करुण, दुर्गे गर्व करू नको. अनंत शक्तीचा बळे बहुत, तू युद्ध करसी अद्भुत, त्यांचीच योग्य मान निश्चित, पावसी हे तुझ योग्य नव्हे. देवी बोलती झाली त्यासी, मी एकची आहे परियेसी, मज वाचुनी तू दुसऱ्यासी, कैसा पाहसी अज्ञाना. अन्य ज्या ज्या शक्ती पाही, ते ते माझेची रूप असे सर्वही, दृष्टा सावध पाहे लवलाही, शक्ती प्रवेश मत्स्वरूपी. इतक्यात सर्व शक्ती जाण, ब्रह्मा शक्ती आदी करुण, देवी शरीरी झाल्या लीन, एकटी अंबिका राहिली. ती शुभासी म्हणे माझ्या विभूती, अनेक मत्स्वरूपे असती, त्या सर्व माझ्या ठाई निश्चिती, लय पावल्या निर्धारे. आता मी एकटी आहे रणी, तरी युद्ध करावे स्थिर होऊनी. ऋषी म्हणे सुरथा लागुणी, युद्ध तेव्हा प्रवर्तले. देवी आणि शुभासुरांचे युद्ध मांडले उभयतांचे, अति घोर युद्ध ते साचे. देवदैत्य पाहती तीक्ष्ण शरांचे वर्षाव, टाकती शस्त्रार्थे सर्व. अंबिका शुभांचे अभिनव घोर युद्ध मांडले. ते युद्ध दुर्धर बहुत, सर्व लोक भय पावत. दिव्य अस्त्रांते त्वरित देवी सोडिती झाली. गदा शक्ती आणि नांगर, मुसळ खेटक आणि तोमर, परशु पाश भाला शर, त्रिशूळ क्रोधे मारिला. शाड धरुणी हाती बाण सोडिले नेनो किती, ऐसे दिव्य अस्त्रे भगवती सोडती झाली सक्रोध. असो तेव्हा तो शुभ जाण, तदांतक अस्त्रे योजून, देवींच्या अस्त्रांचे खंडन करिता झाला क्षणार्धे. यानंतर शुभासुर करिता झाला संग्राम घोर, अनेक शस्त्रार्थे दुर्धर देवीवरी सोडली. त्यांच्या शस्त्रांचा सत्वरी नाश इच्छुनी परमेश्वरी, उग्र हुंकार उच्चार करी, तेने नाशिले सर्वाते. शुभ सोडून या शतशर झाकण केले देवीवर, देवीने बाण मारुनी सत्वर धनुष्य त्यांचे छेदिले. धनुष्य छेदिले असता जाण, दैत्येंद्र धावला शक्ती घेऊन, देवीने चक्रार्थे सोडून शक्ती छेदून पाडिली. त्यानंतर शुभासुर खडग घेतसे तीव्रधार, शतचंद्र दिवाकर रोखिले असती जयावरी. ऐशी तो तरवार देवीसी मारिता झाला निश्चयसी. देवीने शर सोडून या वेगीसी खडग छेदुनी पाडिला. आणखी ही सोडुनी शर चर्म छेदुनी केले चूर, सूर्यांचे किरण ज्यावर झळके ढाल ते नेमी. पुन्हा देवीने सोडुनी बाण अश्वसारथी मारिले जाण, त्यांचे धनुष्यही छेदून टाकीती झाली क्षणमात्रे. शुभ क्रोधासी पावला मुदंगर घेऊनी धाविनला, देवीने बाण सोडून वाहिला दंगर छेदला क्षणमात्रे. तथापि तो शुभ दैत्य मुष्टी वळून धावला त्वरित, केला अतिनिष्ठुर घात देवी हृदयी तत्काळ. तेव्हा देवीने तलप्रहार उरावरी मारिला सत्वर, दैत्य पडला धरणीवर हाहाकार पै झाला. तो दैत्यराज अति दारुण पुन्हा उठला न लगता क्षण, सभेची करुणी उड्डाण देवी उचलुनी घेतली. देवी ते नेहुनी आकाशी शुभ मारू पाहे तेसी, निराधारा देवी शुभासी युद्ध आकाशी करतसे. देवीचे आणि शुभाचे युद्ध गगनी झाले साचे, परस्पर आघात शस्त्रांचे एकमेकासी मारती. मुनी सिद्धादी देव पाहती जय सर्व चांडिकेसी इच्छिती. देवीने युद्ध अनेक रीती तया शुभासी मांडिले, संग्राम करुणी वाढ वेळ देवीने उड्डाण केले तत्काळ. आणि दैत्य उचलुनी सबळ आकाशमार्गी भ्रमविला. नंतर त्या ते धरुणी चरणी चक्राकृती फिरुणी गगनी, भूमीसी टाकेला क्रोधे करुणी चरणधरणी कंप झाला ते. पुन्हा तो होऊनी सावधान वेगे धावला मुष्टी वळून, देवी ते मारावे म्हणून क्रोध धरिता झाला. शुभ धावुनी आला जवळ, ऐसे देवीनी पाहुणी तत्काळ क्रोधे हृदयी मारुणी शूळ भूमीवरी पडिला तो. शुभ पडता धरणीवर असुरदळी अकांत थोर, एकची झाला हाहाकार प्रलय अनिवार वर्तला. सप्त समुद्र सप्तदीप पृथ्वी पावली चलकंप, शुभांच्या शरीराचा शेप होता पर्वत थरारले. तो दुरात्मा पाडिला असता जगप्रसन्न झाले तत्वता, सर्व विश्वांसी झाली स्वस्थता, आकाशही निर्मळ झाले. उल्कासहित मेघ उत्पात पूर्वी होत असती जे बहुत, ते सकळी झाले शांत सरिता मार्ग चालिला. शुभ पडला हे ऐकुणी आनंद झाला त्रिभुवनी, सर्व देवांच्याही श्रेणी अत्यंत हर्षार्थे पावल्या. ऐसी देवासी झाली या दृष्टी, केली देवीवरी पुष्पवृष्टी, सर्व ऋषींच्याही कोटी आनंदे सविती देवी ते. दुधंबी वाजले अपार, गंधर्व गाती मधुस्वर, अप्सरांचे नृत्य सुंदर स्वर्गी होते झाले. अनेक सुगंधासहित वात येत झाले परमादूत, अग्निही होऊनी अशांत स्वयकुंडात प्रकाशले. प्रभायुक्त सूर्य झाला, दिगंजित शब्द शांतवला, सकळ लोक आनंदला, हर्ष झाला त्रैलोकी. असो या प्रकारे करुण शुभ दैत्यांचे केले हनन. पुढील अध्यायी निरूपण नारायण स्तुती असे. हे महासरस्वतीचे आख्यान श्रवण पठने करी पावन, सकल मनोरथांचे पूर्ण येणे करुण होतसे. रणी आपणा होऊनी विजय, शत्रूंचा होतसे पराजय, सर्व दुःखांचा नाश होय पठन मात्रे करुनिया. जैसे व्यासे वर्णन केले ते तेची येथे निरूपले. सज्जनी पाहिजे परिसले, कृपा करुणी सर्वदा. श्री अंबिकेसी नमस्कार माझे असोत निरंतर. राम ब्राह्मण वर्णेकर तिचे चरणी लीन सदा. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वती आख्याने दशमोऽध्यायम्. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो ही दुर्गाचरणी स्वामीचरणी प्रार्थना.